कुठं राहिलंय रे ते?
आला आला जवळ आला आता. ड्रायव्हरला गाडी आम्हाला काय जाऊ द्या जोरात.
हेच गाव आहे ना?
हा ते म्हटलं ते हिरो नेट आहे तिथं, एका तिथं हिरो नेट आहे.
हा येते ना मग हिरो.
येत असेल ना?
ए हा मग चला चला उतर.
चला.
आलं बरं का घर चायला तिघायची सोय होईल बरं का आज.
जाऊ दे आता मग यायला आता विषय जाऊ दे.
मग येड्या कामच झाला आज.
चला.
आयला घरदार चांगलं आहे बरं का.
चांगलं वाटतंय.
पोर असेल का रे चांगलं?
पाहिल्याशिवाय काय घालणार आहे?
आता एवढं वातावरण भारी सांगितलं.
अरे पोर चांगलीच आहे.
हा वातावरण भारी. हा
तुमच्या दोघातून कोणाला आवडली तर पास करून टाका.
तिघांना
तिघांना तिघांना
ठीक आहे ना, नाही पाहिजे, एकालाच
तिघांना तिघांना
तिघांना नाही नाही
पाहिजे.
नाही नाही तिघांना पाहिजे, नाही तर नाही मग.
तिघांना झाली पाहिजे.
हा असं नाही,
हा
आज थोडी आहे.
त्यांची वाणिकिनीची एकच पोर आहे हो.
पण तिघांची सोय झाली पाहिजे.
मग काय झालं? मग आम्ही वाणिकिनीचे तिघ आहे ना.
तिघांची सोय झाली पाहिजे ना आमची.
अरे तुम्हाला तिघांची सोय आता बघू ना एक एक टप्प्या टप्प्यानी.
पहिले माझं लग्न झालं पाहिजे ना.
नाही नाही माझं झालं पाहिजे पहिले.
माझं पहिले काय संबंध आहे? तुम्ही दोघं थांबा. तू थांब.
नाही नाही माझं झालं पाहिजे पहिले.
नाही रे माझं माझं
आई आई पहिले माझंच लग्न करायचं.
नाही नाही माझं पहिले.
माझं पाहिजे पहिले, मला माहिती नाही.
नाही तू थांब रे, माझं झालं पाहिजे पहिले.
जाऊ दे, आपण तिघांचं एक खळटीच करून टाकू.
हा ये बरोबर आहे. मग झाली तर तिघांची सोय झाली पाहिजे.
हा हे मग असं. हा
हा बस बस बरोबर बरोबर.
हे आरचे, मी काय आता पाहुणे येऊ राहिले, आवर लवकर. मग आता आता काय झालं माहिती आहे का तुला?
हा दादा आवडते. हा
आतापर्यंत लय पोरं दाखवले, तो एकही पोर पास नाही केलं. हा
अहो दादा, पावडरचा डबा संपला, पावडर घेऊन या ना.
आता गपची बसते का आता? पाहुणे येडे आले जवळ.
अहो पाहुणे जरी जवळ आले पण पावडर नाही ना मला लावायला.
आता साडी बिडी काही नेसू नको, या ड्रेसवर आहे. हा
का बरं, मी तर काढून ठेवली होती.
नाही नाही नको नेसू, ते साडी लय मोठी दिसते तू. हा उंच दिसते.
मग म्हणजे मग ड्रेसवर बारीक दिसते का?
हा एकदम अशी भारी दिसते. हा
बरं मग आता पावडर तर घेऊन या.
अरे लाव काय तर पीठ बीट लाव वय.
पीठ लावू
हा लाव थोडं आपण गावाचं पीठ घे.
बोलता दादा तुम्ही, जवा झालं ते तेव्हा बेसन पिठाने चोळायचं ना चांगलं मला.
बाय त्यावेळेस तुला गण तुझ्या ना पार बेसन पीठ लावू लावू गण चोपडं केलं आणि डवळं केलं ना तुला. आता काय होते आता डवळं?
पण मला अजून थोडं ढवळं व्हायचं होतं. मग
तू का उन्हात जाते कामाला? काय
मग लाल होते मी उन्हात गेल्यावर.
काय काय वय घे लावून.
आवाज आहे मला आल्यावर.
हा फोन करतो त्यांना. पाहुणे काय अजून दिसना बा. हॅलो गाल पांडे कुठं आले? आले का? बर बर. ए पुरी अर्चना, पाहुणे आले बर का?
हा दादा बर बर.
आवर लवकर टपक्यावर.
हा
आयला लय लांब आहे बरं का घर यांचं.
हो ना, गावापासून लय लांब आहे.
हा
म्हणजे आलाय का जवळ?
आलं आलं, हे काय तेच दिसतंय वाटतं आहे ना?
हा हा, ते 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 डोक्याला काय बांधलंय ना त्याच्यामुळे समजून नाही येते.
तेच आहे का?
तेच आहे.
का हो घोटाळे?
राम राम.
राम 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 राम. आले काय?
हा, इतक्यात आलो, इतक्यात आलो.
आलो आलो आलो.
असं बरं थांबा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मामा मामा हे मामा मामा मामाची पोर.
हो थांबा. काय का हो तुम्ही असं काय करू राहिले?
अहो नाही पोरं ना लग्नाला लय उतावळ झाले.
हा का?
हा
हा
आपण अच्छा अच्छा, आपण आता असं करतो, मी चटाई घेतो, इकडे आपण सावलीला बसू.
म्हणून तुमची हाजी गाजी करू राहिले.
हा लवकर लवकर.
बरं बरं बरं.
तुम्ही तर डायरेक्ट सासऱ्याला उचलूनच घ्यायला लागले तुम्ही तर.
मग आता तुमचा मान ठेवा लागेल ना.
मग कोणाला उचलू?
या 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 तुम्ही या इकडे.
त्यांना आनंद झाला ना.
हो या. दर लागत का मला?
हा मग
धरा धरा धरा.
दादा
कारण मा काय ना माणसं
धरायला चालू आम्ही.
असं पोरं टाकतील मावाले.
कमी मावाली माणसं आहे ना कमी मा काय
काय नाही
एवढी मोठी चटई आहे.
असं बस. हा मग मग आता तुम्ही 4-5, आम्ही 2-3. बसा बसा का हो बसा, कशी बसा तुम्हाला बसा.
बस.
बसू बुट घालून.
हो काय चालतं करा हे बसा.
जाऊ द्या, नादानी तो.
कोरड कोरडच बसावं लागत काय?
हा ना.
तुला म्हटलं होतं काहीतरी घेऊन ये.
रामकृष्ण.
तू ऐकलं नाही.
होईल ना सोय मामा काय लय.
बरं मग काय आता तुम्ही काय मोठी गाडी आणली का?
हा मोठी गाडी ट्रॅक्टर आणेल ना आम्ही.
ट्रॅक्टर
हा ट्रॅक्टर आहे ना आपल्याकडं.
एवढा लांबून ट्रॅक्टर आणला?
मग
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 अरे बापरे.
यायच लावला चाळी पैसे तुमच्या.
हा का?
हा
मग गाडी नाही तुम्हाला मोठी?
नाही गाडीची काय करायचं, ट्रॅक्टरच घेऊन येतो आम्ही.
म्हणूनच टाइम लागला तुम्हाला यायला.
हा,
अहो, आमच्याकडे पायलट आहे.
तुमचा घर कुठं सापडत होत?
काय मग यावर तुम्हाला पत्ता द्यायला मी पूर्ण.
आम्ही एवढं बांग बांग आलोय ना, काय सांगू तुम्हाला.
हा ना?
मागून टारली उडायची नसती.
मी झालं जरा चालू.
मग बाईचे हाल करीत आणले तुम्ही.
नाही नाही, मी धरून ठेवलं, पॅक बसेल.
नाही नाही काही नाही.
मागं बसवला त्यांच्या
नाही पुढं होत.
पुढं होते पुढं होते.
मशीन वर.
हा
मा
माग आमचा पट्ट्या होता.
मी बसलो होतो, काय होत नाही आपल्याला.
मग तुमच्याच बारगाड्या दिल्या जाईल चल.
नाही हो लय दणकट आहे आपण.
हा काय?
मग
बरं बरं. ट्रॅक्टर काय आणला तुम्ही?
पोरं आहे ना अशा दिसत पण लय कडक पोरं मावाले.
हा का? काय हो तुम्ही ट्रॅक्टर घेऊन आले, मग तुमच्या काय असे सफारी असे काही स्कॉर्पिओ या गाड्या नव्हत्या तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळ्या गाड्या आहे, कामाला लावले आम्ही गाड्या.
सगळ्या गाड्या आमच्याकडे. ट्रॅक्टर आणलं म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर किती ॲव्हरेज कमी तरी ट्रॅक्टर आणला आम्ही. आणि आज पेट्रोलचा भाव माहित तुम्हाला.
हा म्हणजे तुम्हाला वाटतं बरोबर, तुम्ही जास्त डिझेल जाळून आले मग.
मग
हा,
हा हा
लय पैसे आपल्याकडं. हा मग
आम्ही तिघं भाऊ त्याचे सोन्यामध्ये लोळतोय घरी, पैशात आणि सोन्यात.
आज दिसताना दिसतंय का गळ्यातच तुमच्या
मग
मग
चांदीची केवढी मा हे आहे ना?
मग सोपं आहे का?
अहो सोन्याच्या चादरीशिवाय झोपत नाही घरात.
हा
सोन्याच्या चादरीशिवाय झोपत नाही घरात तो.
हा
हा मग
मग सोपं काम नाही आपलं.
हा मोठा आहे का?
नाही नाही तो छोटा आहे.
अच्छा आहेत का?
हा हा मोठा आहे सर्वात.
हा
असं तुम्ही दोन नंबर मधला का?
मी मधला आहे. हा
हा हा.
2 नंबर.
बाई तुम्हाला हे तीनच पोर आहे का?
हा हा, ये तिळे.
तिळे काय तुमचं तकदीर आहे, म्हणजे तुमचं जीवन चांगलं आहे बा, तुम्हाला भगवंताने यश दिलं.
हा, मला त्रिमूर्ती दिली.
हा ना, त्रिमूर्ती लय तुमचा मस्त आशीर्वाद चांगला तुम्हाला देवाचा. नाही, तुमचे तिन्ही पोरं मला चांगले दिसते.
नाही नाही, आमच्या आईने लय कष्ट घेतले आमच्यासाठी, आम्हाला लहानचं मोठं केलं, आम्हाला काय कमीच ठेवलं नाही.
आपण का मग तुम्ही आईला घेऊन आले, मग तुमचे वडील कुठे?
आमचे वडील बॉर्डरवर आहे, आर्मीत आहे ते.
आर्मीत
हा
आर्मी ते त्यांना सुट्टी नाही भेटली.
नाही का?
नाही नाही,
नाही.
मी काय आता बरं चहा पाणी घेऊन आले का बोलू चहा पाणी?
हा
बाबू, आता तुम्हाला चहा पाणी पाजायचं असेल तर बोलवा मग आता काय.
बरं बरं बोलितो बोलितो, हो बोलितो बोलितो. कारण तुम्ही एवढे लांबून आले ट्रॅक्टर मध्ये, कवा निघाले कवा नाही, बरोबर नाही करून
हा
मग
तुम्हाला भुका लागले असेल.
हा मग
हा, आणि पहिले पण प्रथा काय आपल्या पाहुण्या का पोर पाहिले गेले म्हणजे तिला नाश्ता पाणी होतच आहे, सगळं होतच आहे, बरोबर नाही?
आपण पहिले चहा पाणी द्यायचं मग
बरोबर आहे, बरोबर.
पहिलं चहा पाणी हो, बोलू मग चहा पाणी बोलू.
हा
हा
बोला मग लगेच काय.
हा ना, बोलवा ना, आम्ही सकाळचे 5 वाजल्यापासून निघालो होतो.
हो का, बरं बरं चालेल चालेल
मग चहा नाश्ता संगच बोला वाटलं तर.
चालेल चालेल, बोलितो बोलितो. ए बाई अर्चना, चार ग चार पाहुणे चाल.
कुठे घेऊ दादा?
तू इकडे ना ये इकडं. ये बस, ये ठेव असं.
इथं मी इथं बसू?
हा इकडेच बसायचं, दुसरं कुठं असणार त्यांच्या कधी रे. घ्या उचला ना तुम्ही एक एक, घ्या घ्या
पहिले आईला.
द्या द्या द्या. हो पहिला आईला द्या.
तुम्हाला नाही घ्यायचं का?
नाही, मी नाही पेते आता चहा.
नाही नका घेऊ.
चहा मध्ये मीठ टाकलं की साखर टाकलंय?
लेमन टी चाय.
लेमन टी का लिंबू पिळला काय?
हा हो, शुगर फ्री.
हा हा,
कोणाला कसा लागतो कोणाला कसा असं.
आपण कोणता चहा पितो? हे लिंबू पिळून आणलंय.
नाही, आम्हाला नाही ना माहिती तुम्ही कोणता चहा पिता, आम्ही हाच पितो चहा.
नको ते नाही का, ते आम्हाला पित्त होतं त्यांच्या.
हा
आणि
मग याच्यात ठेवा, ठेवा याच्यात, ठेवा याच्यात,
आम्हाला ना त्रास होतो काळाच्या आणि
नाही, मी तर कॉफीच पितो, चहा आवडतच नाही मला.
नका पेऊ पेऊ नका, ठेवा याच्यात. नाही तकलीफ होत असेल ना पेऊ नका ना.
हा माई पडल त्यांचा चहा त्यांना जाऊ दे परत ते पितील.
हो मी काय आता तुम्हाला, अहो तुम्हाला तकलीफ होत असेल पेऊ नका ना, तसं काही नाही.
हो जरा एक एक कप मारा तुम्ही.
नाही, आमच्याकडे खूप बुळबुळ येतं, ते पिऊन घेते, काय प्रॉब्लेम नाही.
हा आमचे काही नाही तसं काही टेन्शन नाही. बरं
आता काहीतरी नाश्ता पाणी तरी सांगा, पण तो पण चांगला आणा, नाही तर मग काय तर खराट करून आणशाल.
ऐका, आता काय करू, आपली एकदा पसंती करून घेऊ.
हा अहो
पोहे भिजत टाकले, पोहे दगडी पोहे ना पोत्यात भिजत घातली मी.
पोत्यात
हा रात्रीपासून घालेले पातेल्याचं नाही, ते भिजते नाही लवकर
का तुमच्या पाटील नव्हतं का? हा हा,
हो, त्यामध्ये लवकर भिजत आहे ना.
भिजायच्या पोत्यात असं.
वलवार होता पोत्यात
हा हा मग ते रात्रीपासून टाकेले ते काय अजून आम्ही, हो हो, आणि ते काय
रात्रीपासून.
मा पोरांना ना पोहे चालती नाही.
अजून आम्ही
मग काय खाते?
लॉलीपॉप आवडत त्याला, पनीर टिक्का आवडत त्याला, शेवभाजी आवडती.
अरे तेव्हा
आता असं आहे बाई, आता तुम्ही फक्त पोर पाहायला आले, आता पोर पाहायला आल्यावर तुम्हाला कोण सोयाबीन चिल्ली देईल, कोण चिकन चिल्ली देईल,
अहो आम्ही एवढ्या पुरी पाहायला गेलो तेवढ्या त्या पाहुण्यांनी अम्मा पोरांची मनपसंतीनेच भाजी केली असेल, त्याच्या मनानेच करताना.
नाही करता येईल ना आपलं. मी काय तर बाई ऐका, आपल्या एकदा बोलणं चालणं पसंत झाली ना, मग तुम्हाला वाटलं मुक्कामी ठेवतो, तुम्हाला जे आवडेल ते करतो आम्ही तुम्हाला.
आतापर्यंत किती पोरी पाहिल्या अशा?
150-200 पाहिलं असं.
तिघाही ना?
मग
हा
मग
आता तीन आहे ना, याच्या 50, याच्या 50 आणि माझ्या 50.
मग 50 याच्या 50.
यो बाबो,
ऐक ना, ते तोंड पाय ना, आता हात लावलेला आहे.
मग तुम्हाला तिघायला संघच करायचंय का
हा
हा मग
हा मग
आम्हाला तिकडे संगत.
म्हणजे
लग्न का?
एक पोर आणि तीन पोर.
त्यांचं म्हणणं एकाच करायचं त्यांना आता, पण गेल्यानंतर ते काय म्हणणार आहे बाबा आपल्याला का आम्हाला तिघायचे लग्न करायचे, पण आता आपल्याकडे पोरी एकच आहे बरोबर ना?
मग
मग आता एकाला पास केलं ना आपण, मग ते दोन नंतर करतील बाबा असं.
त्यांचं आधी ठरलंय का दोघांचं?
ए पुरी मी काय आता अर्चना, हे बघ हे तीन नवरदेव ते तिळे, पण तुला जो पास होईल ना त्याला तू हा म्हण.
दादा तिडे वाटतंय का ते एक आंधळ दिसतंय, एक कसं दिसतंय, एक तर भलच
हा
ए आंधळा नाही, चष्मा घालला तो म्हणून.
नंबू आहे. हा का?
अगं पोर पाहिले जाऊ दे, आता पोर कशी येते माहिती ना, कोण चष्मा घालून येतं, कोण जीन्स पॅन्ट घालून येतं, कोण विन करून येतं.
हा मग
हा पाटील कपड्यावरच आलाय.
500 रुपये चष्मा घालून आलोय.
ए स्टाईल आहे स्टाईल, कळत आहे का
स्टाईल ती काय बोलती
स्टाईल ती.
तुला?
पाटील कपडे.
4000ची जीन्स पॅन्ट आहे ती.
मग
हा
आमच्या हिरोला तो आंधळा म्हणती का?
मग
हिरो आहे तो आमचा.
5000चा.
1500चा गॉगल आहे.
हा
बापरे, हे काय
हे काय म्हणजे आपल्याला सगळ्याशी नाही करायचं, आपल्याला एकाशीच करायचं.
म्हणजे आता याच्यातून एखादा पास करू.
नाही तुला पास झाला तर मला सांग, ते आले माहिती काय तुला लगेच घेऊन नाही चालले असं.
हा हा मग ठीक आहे. हा मग ठीक.
थोडी यांग बस. हा कारण हे लय लांब चटक दिसतं, ये नको.
यांचे नाव तर विचारा, काम धंदा काय करत्या का नुसते आले तोंड घेऊन?
नाही नाही आले नाही ते आता झाले बसले आपण त्याला आता चहा पाणी दिलाय, आपण काहो काय त्यांचं लगेच लिहून घेतलं काही. मग विचारतो मी थांब.
विचारा बरं पहिले.
बरं मी काय पोरं हो पाहुणे हो, तुमचे नाव काय नाव?
हा माझं आवड्या गाल पांडे.
आवड्या घाल पांडे.
हा
तुमचं?
माझं बावड्या घाल पांडे.
तुमचं?
सावड्या घाल पांडे.
अबा आवड्या बावड्या आणि सावड्या हे तीन घाल पांडे.
असं काय नाव आहे, असे काय नाव आहे ते?
मग ते त्यांच्या आईने ठेवले का आता? त्यांनी थोडं ठेवलं त्यांचं नाव
माझं नाव किती चांगलं ठेवलं. तुम्ही जायचं ना त्यांचं नामकरण ठेवायला.
अर्चना. अर्चना. आता मी जाऊ का त्यांच्याकडे नाव ठेवायला?
हा तुम्ही कसे जाणार होते दादा, ते बरोबर आहे.
झालं म्हणजे आपलं गाव कुठं मी करते मला काय माहिती तीन वयल.
बरोबर जाऊ द्या. तुम्ही काम धंदा काय करता ते?
हा तुम्ही काय करत्या?
मी काढितोय ना
हा
काय
बँकेतल्या स्लिपा.
बाहेर काढता का?
हा बाहेर काढितोय.
आणि ये
मी बी काढितो झेरॉक्स.
काय
आणि तो काय करतो मग?
मी पण काढितो शेण शेण आपला
काय
म्हणजे तुम्ही ती काय काढता का?
मोठा तबेला आहे शेणात.
हा
तुम्ही ते काय कवाय मग चांगले उद्योग आहे बॉस.
हा मग
हा मग मग
पेमेंट चांगलं असेल तुम्हाला काढायचं, काढायचं पेमेंट चांगलं आहे ना?
मग हा मग
हा मग
किती?
मला 50, याला 50 आणि त्याला 50.
झाले 150.
150 रुपये फक्त.
अय 150.
1.5 लाख काय? 1.5 लाख
येडी का होई?
अहो तुमच्या विचारातले छोटे तुमच्या पोरीकडून कळत आहे.
नाही नाही पोरीला महापोरीला ना पैसे जात.
ओ हॅलो, माझे विचार छोटे नाही, एका बुकीत आहे दात पाडीन.
हा
हा
हा यांचे हातपाय एवढा एवढा दात पाडत चालली.
थोडं शांत लढता तुम्ही.
यांनी मला ओळखलं नाही मग अजून.
अजून त्याला काय ओळख
अहो
हो, तुमची पोरला
त्याला
पण भांडणं काल करू
आगाव आहे.
त्याला अजून मावशीच पाहिजे ना अजून.
राहिले एवढे अगोदर आहे तू.
हो शेण काढे जरा शांत बसा जरशे.
अहो मग तुमच्या पोरीला तोंड कमी आहे का?
काय
ओ
बाळा शांत बस.
असं नाही
हॅलो, मी काय बोलली नाही तुम्हाला, मी यांना बोलली.
मग दात पाडीन म्हणे एका टोल्यात.
अगं बरोबर आहे, अगं बरोबर आहे.
शांत बस.
ते सख्खे जुळे तिळे भाऊ आहे ना.
पण मी यांना बोलले ना.
नाही ना,
नाही
अगं याला बोले
पण
बोलायचं.
बे, त्याला कळ लागते ना.
आम्हाला बोलू याला लागल, याला बी लागल.
हा हा लांबचा टक्का लय बेकार. अगं पुरी, अरे एखाद्याला तू बोलली किंवा ते बोललं, पण ते एकूणाला बोलल्या तू, पण मग ते एकूणाला राग येतो ना.
मग याला बोलल्यावर मला राग येईल, याला बोललं तरी मला राग येईल, मला राग आला मला राग येईल.
हा हा एकूणा धरते ते. तू असं नको म्हणू त्यांना. तू जर एकाला जर बोलली ना तर त्याला दोघायला राग येतो. तिळे भाऊ आहे बरोबर.
बरं, मला कुठे त्यांच्याशी लग्न करायचंय, मला काय करायचंय?
मग ते काल आले इकडं?
मला याच्याशीच करायचंय, कुठे तिच्याशी करायचंय?
हा हा आता कशी बोलली? गप मरू दे. तुला जो पास होईल तो पाहून घे. समोर समोर आहे. हा
आम्हाला एकाच नाही, आम्हाला तिघांचं लग्न करायचंय.
अहो बाई गैर खरं आहे तुमचं, बरोबर आहे.
हा.
तुम्हाला काय तुमच्या तिन्ही पोरायचे करायचे, पण पोर माक एकच आहे ना.
मग आम्ही काय करायचं?
हो भाऊ, बघा ना आता तुम्ही, माझे दोन पोरं काय करतील मग?
मग आता काय करते मग आता माक एक पोर आहे, मग माई पोर तुमच्या तिन्ही पोर आहे, तुम्ही एक पोर पास करील.
मी काय म्हणतो मामा, तिला सांगा एका मध्ये तिघांची सोय करून टाक.
हा
अगं जेवणाची.
जेवायची
नाही माझ्या तुम्ही एकत्रच
जेवणाची जेवणाची दुसरी काही नाही बोललो आम्ही.
मग.
राहणार ना घरात.
हा एकत्रच
हा
ओ आम्ही एकमेकाला सोडणार नाही, आता सांगू राहिलो.
एकत्रच.
अहो ऐका ना जावई, ऐक लगेच नाच नका लावू पण.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही ना रात्रीचे त्याला घेऊन झोपले तरी मला काही घेणं देणं नाही. पण
काय बोलती?
नाही हे पुरी का शांत बस.
मग ते कसं काय बोलू राहिले?
हो मी काय आता ऐका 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 ऐका, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही ना आता बघ, माई पोर आहे ना एका जण सगळं लग्न करायला तयार आहे
हा
हा.
बरोबर. मग तुमच्या दोघांची जेवायची सोय करेल ना. तुम्ही एकत्र कुटुंब आहे ना,
चालेल ना, चालेल. हा
मग
आणि तुम्ही संघाचे येईल, फक्त मागं पुढे थोडा अंतरावर येईल.
हा
पण पण आमची सगळी सोय झाली पाहिजे,
हा
काची मग सगळं करेल माई पोर.
जेवायची, कपड्याची, झोपायची बिपायची.
हा तुमची पोर ज्याच्या संग लग्न होईल त्याची जशी काळजी घेईल तशी बाकीच्या दोघांची बी काळजी घेतली पाहिजे तिने.
हा
घेईल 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 माई पोर.
का बरं
अगं मग आता एकत्र कुटुंब आहे त्यांचं, सख्खे सख्खे भाऊ आहे ते.
एकत्र कुठं? नाही नाही नाही, एक मिनिट दादा, म्हणजे मी मानावर संग म्हणजे यांच्या संग फिरायचं का? मानावर कुठे घेऊन म्हणजे यांना घेऊन जायचं का मी?
नाही नाही असं नाही होणार बरं का.
नाही, असं नाही होणार, असं नाही होणार.
फक्त तुम्हाला बा जेवण दिलं जाईल दोन टाईम, तुमचे कपडे तो धुईल बरं का. हा असं राहील.
वहिनी म्हणायचं मला बस.
हा तुम्ही वहिनी म्हणायचं नंतर.
वहिनीच बांधणार आहे ना आम्ही,
हा
आणि 3 टाइम जेवण लागल्यावर काय करायचं?
कोणला नाही नाही आपतच नाही राहणार.
नाही
आज थोडी आहे,
असं थोडी आहे.
मग माय पोरीला नाही करू करू तुम्ही जाम करता का?
मग मग पोरगी करून काल न्यायची आहे?
अहो पण काय ना, मग दोन टाइम तुम्हाला पोळ्या करील, भाजी करील.
पण आम्हाला जर का 3 टाइम करायचं असलं मग
पण मी काय एक मिनिट, मी काय म्हणते, 3 टाइम आपण दुसऱ्या टाइमला बाहेर जेवायला जाऊ ना.
कोणला?
कशाला बाहेर जावं जायचं? परवडतं का एवढं ना बाहेर जावं जायचं?
परवडणार नाही एवढ्यांना.
मग मला परवडतं का एवढंच लाटायला?
मग तुला करून काल न्यायचंय आम्हाला?
मग मला तुमच्या संग यायचंच नाही ना, मग मी दुसरा पाहिजे.
हो पण आता पण जाऊ द्या, आतापर्यंत कोण तीन वखत जेवले सांगा बरं?
पण आम्ही जेवतोय ना.
आम्ही
आम्ही जेवतोय.
मग तुमची आई आहे ना, सांगा तुमच्या आईला.
आमच्या आईने एवढे दिवस कष्ट घेतले, मग लग्न
अहो
कायचे कायचे घेतले
केल्यानंतर तीच कष्ट घेईल का?
अहो आम्हाला काढायला लागत या हे शेण बिन, त्याच्यामुळे आम्ही जास्त जेवायला लागत.
काय पाहुणे?
मला तुमचं काम म्हणजे थोडं अवघड वाटत आहे, जड काम आहे तुमचं.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला तीन का जेवायची सवय आहे, कारण तुम्हाला शेण उचलावं लागत ना त्याच्यामुळं.
हा, म्हणजे काम जड आहे म्हणून तर 3 वेळा जेवतो. हा, मग अहो, पाट्याच्या पाट्या उचलायला लागत या.
हा बरोबर. मग तुम्ही जेवू शकता त्याच नाही, तुम्ही जेवू शकता.
मग ही तब्येत पाहिली का कशी झाली? हा,
दोन पोळ्या ती सकाळी जास्त बनवून ठेवील तुम्हाला.
म्हणजे दोघं
हे दोघं म्हणजे हे दोघं दोन टाइम जेवतील.
ओ मामा, आम्ही बी काढितोयच ना.
हो का बरं?
तुम्ही काय गाडी धरा तळे
आता मग मला बँकेतले स्लिप काढावं लागत आहे ना.
आणि मला झेरॉक्स काढावं लागत त्याच काय?
आणि तिथे कोणतं लय काम गाळावं लागेल तुम्हाला, फक्त बटणं दाबायचे.
मग काय?
मग बटनाला काय बोट थकती नाही का आमचे?
हा
एक मिनिट, पण तुम्ही तुमच्या बायका करून घ्या ना मग, त्या त्या करतील ना तुमचं.
पण आम्हाला तिघांमध्ये एकच पाहिजे ना.
पण आम्हाला तिघायला एकच पाहिजे,
हा
काय ना आता गॅट मिटे ती काय मध्ये एकच पाहिजे म्हणजे
तिघांमध्ये एकच वापरायची घरात.
काय बायको?
मग
हा मग
मग
काय
हा
अगं म्हणजे खाण्यापिणे खाऊ घालायला म्हणतोय आम्ही.
हा.
बायको एकाचीच राहीन बाई.
हो बाई, हो बाई, तुम्ही या तिळायला तुम्ही जन्म दिलाय, ही कोणती पद्धत तुमची सुद्धा बोलायची? कमर एका तिघायला बायको लागेल, ही कोणती पद्धत बोलायची?
हो मी तसं नाही म्हटले, बायको एकाचीच राहील, पण जेवायला तिघायला घालायला लागल.
मग हा
ते मला जमायचं नाही बाई, तुमचे पोरं घ्या निघा. मला नाही जमायचं, मी दुसरा पाहून घेईन.
अहो काय बोल राहिली मामा ही?
ओ मामा, ही काय पद्धत आहे बोलायचे?
मग बरोबर आहे, तुम्ही आज काय बोलायचं मग तुम्ही पण?
अहो
ते नाही जमायचं.
ओ
काय तुम्ही बोलले नाश्ता येतोय, नाश्ता नाही आला, तुम्ही नाश्ता करत काढून देऊ राहिले.
हो तुमच्या खिशात पैसे नाही का? तुमच्या खिशात जा तिकडे गाव जा नाश्ता करा.
अरे पैशाच्या बात नको करू बाई,
ए चेन पाय चेन,
तू ना मला हात दाखवून बोलू नको. हा
तू बात कर कर.
ए भाऊ, ए दादा, होय ए दादा हो, तुम्ही शांत दर्शन का, थोडं शांत दर्शन का.
सोन्याची, सोन्याचं ब्लँकेट घेऊन झोपत आम्ही तिघ भाऊ.
बरं मी काय आता पाहुणे हो, तुम्ही शांत जरा जसे का ऐका ना.
हा कुठे येऊ
येऊ राहिले का?
हा येऊ राहिली, तुम्ही शांत जरा.
पटकन बोलवा.
लवकर बोलवा ना.
हा, ते सांगू राहील तुम्हाला, ऐका.
हा हा हा
बरं आता मी काय म्हणते बा, आता पोर आहे ना, पोरगा पास करणार एक,
दुसऱ्याचं काम होईल.
हा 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 दोन.
बरोबर? आणि राहिलेले दोन, राहिलेले दोन, बरोबर, राहिलेले दोन त्यांचं मी
हा तुम्ही सोय करणार
पुरी मी काय म्हणतो तुला, हे बा म्हशीवाला पोरगा आहे ना, शेण भरणारा, तो पोरगा मला भारी दिसतो, तो पोरगा ते पाय काय
दादा ते आंधळ ते मला शेण भरायला लावेल.
आंधळा नाही, हिला काय येडी, ते लहान आहेत म्हणून ते गॉगल घालून आले.
आंधळ नाही.
पण दादा मला नाही आवडेल तो. दादा त्याला विचारा त्याच्याकडे किती म्हशी आहे आधी.
असं जर का?
आणि मग नुसतं बापरल्यावानी नका करू तुम्ही बी त्यांच्यावानी.
हा ते बरोबर आहे.
विचारा.
हा. का हो? तुमच्या किती म्हशी आहे?
माझ्याकडे एकच म्हैस आणि एक पारडू आहे.
पारडू.
हा,
मग तुम्ही एका म्हशीच काढता का मग?
एकच म्हशीचं गाडीत आम्ही शेण.
हा आणि दूध देतील पण
मग
मग देते ना. अहो ती 10 लिटरची पुरी किटली बरं ती.
तुम्ही पिळता का असे एकटे?
मग चढ धरून पिळायला लागत ती.
दादा
हा काय काय?
नको नको
अरे एक म्हशीचं दूध किती नाही का तुला माहिती आहे का?
दादा नको
हात घातल्या घातले ना ऐक, फक्त बादली खाली ठेवायची.
दादा दादा तरी मला तो नको.
बरं दुसरा पाय.
बरं दुसरा पाय यायचा तू कोणता पास करतो ते काढायला दोघ जण.
विचारू का मी दादा?
विचारा तुला परवानगी बाई.
त्याला विचारते मधल्याला,
याला विचार.
विचार ना.
तू काय करतो?
मी झेरॉक्स काढतो.
किती पैसे कमवतो तरी?
दिवसाला?
हा
दिवसाला काय 1000-2000 रुपये.
फक्त?
का बरं
नाही असंच विचारलं.
फक्त?
हा,
म्हणजे परवडले पाहिजे तिला, पोरीला परवडले पाहिजे, बरोबर आहे ना.
बर फक्त फक्त.
कारण की तेवढा रोज तर आम्ही म्हणजे आमच्या त्या अर्धा एक तास आमच्या इथं तो गडी आला ना त्याला देतो ना आम्ही.
त्याला देतो आम्ही असं.
काय बोलती?
हा
हा
मग गाडी सोबत द्यायचं ना लावून.
प्यायला त्याला काय
काय लग्न
मग
म्हणजे आम्ही पैसे देतो गाड्याला, त्या संग लग्न लावून देऊ का
मग तुम्ही म्हणताय तसं काय बोल राहिले?
हे उरफाट्या डोक्याचं आहे.
बाई?
नाही नाही,
असंच का झालं का हे?
मग बरोबर आहे, मा पोर एक एक रुपया करून 1000 रुपये कमी तर.
मग तुम्ही काय बोल राहिले?
एक एक रुपया.
मग ज्वाराचे किती पैसे भेटत आहे
हजाराची किंमत काय राहते काय? 1.5 रुपया 2 रुपये नाही का घालायचा पेपर मध्ये मशीन मध्ये आणि तो बाहेर काढायचा.
बरं तुम्ही काय करता मग?
मी बी काढितो ना. अगं बँकेतल्या स्लिपा भरून.
भरून बाहेर काढितो.
आम्ही तुम्ही बँकेत कामाला आहे ना,
हा
हा मग.
काय फरशी पुसत आहे?
हा फरची पुसतो कधी कधी.
म्हणजे
फरशी पुसत आहे.
मग हा
काढायला नसलं म्हणजे मग परत साफसफाई करते ना. काढून झालं का
हे काढून झाल्याच्या नंतर कागदा बी गोळा करीत्या.
मग जाऊ दे का, ड्युटी द्यायची, काय करायचं आपल्याला?
तुम्ही किती कमी त्या दिवसाला?
दिवसाला मग कमी होतो 15-20 हजार रुपये.
दिवसाला
हा मग बँकेत कामाला आहे ना मी.
त्याला मागच्या हाताने देतात लोक काही काही काढले हो.
साईड इन्कम
साईड इन्कमला चालू आहे आपलं.
तुला कळत आहे का पाठी मागून आले काय देते? तो घेतले का अजून मागचं?
मला याच्यातली एक पास नाही पडली.
नाही
नाही, हे सगळे बापारे सोडित आहे आणि काही यांची इन्कम बी तेवढी नाही दादा. मला सगळं माहिती, मी सगळं विचारपूस करून बसेल.
अगं पुरी कर एखादा पाच आता कौर पाहती
दादा मी करील पास, पण मला यातला एकही नको, आपण दुसरा पाहू.
पुरी. आतापर्यंत 50 पाहिले आणि 50 पाहून पाहून आपले पोहायला 4 साखरेला किती पैसे गेले.
भास्कर गपचिप.
तुम्हाला सांग का, आधी या झेरॉक्सवाला संग लग्न केलं तर मला त्याच्या संग सदा झेरॉक्स काढायला जावं लागेल. याच्या संग केलं तर आम्हाला फरशीच पुसायला लागेल.
नाही त्याच्याच ड्युटी आहे ती. मग ते कामाला लागेल.
त्याचं तेच झालं झालं, एकाचं करायचं तर सगळ्याच करावं लागेल मला.
मग त्याचं काय करायचं दुसरं? स्वयंपाक पाणी करायचं एकत्र, त्याचं काय नवरा जो नवऱ्याला करायचं
उद्या म्हणते मला शर्ट घालून द्या, पॅन्ट घालून द्या. मग नको.
कसं काय? मग ते एवढं अडा नाही काय ना हो?
नाही नको.
आम्ही काय बालिश आहे काय?
मग काय बोल राहिली पोर तुमची?
आम्हाला कपडे घालता येते नाही का?
आम्हाला काय कपडे घालता येते नाही काय?
हा?
काय बोलती पोर?
काय सांगते तर
काय नाही काय
नाही नाही आंघोळ केल्या बाहेर नका येऊ असे बरं का.
सांगते, मला यातलं एकही पास नाही पडले.
आईला पुरी तो लय मोठा गाणं केवढं राहील बरं का. काय होतंय
दादा पोटात चमक निघाली.
समज निघाली आईला पुरी लागली आवड.
हा
अ बाई ऐका, मी काय ते काय तुम्ही एखाद्याची ना महापुरीची ना एक किडनी जायले, मग एक पोराची कोणाची तरी किडनी पोरीला द्या आणि त्याशी लग्न करेल ती.
नाही म्हणजे ज्याच्यासोबत लग्न करील ना मी, त्याने मला किडनी द्यायची.
हा
तुमच्या किडण्या ना मग आमच्या काय मागित आहे?
काय बोला त्या पाहुणे, माल्या दारू पिऊ पिऊ पूर्ण किडनी खराब होऊन गेले. माई किडनी कस काय बसेल महापुरीला? हा
नाही बसणार का?
डॉक्टरने सांगितलं ज्याच्यासोबत लग्न जो लाईफ पार्टनर ना त्याचीच किडनी घ्यायची.
हा.
नको नको नको.
हे आई, अगं ही काय बोलती?
नाही नाही पाहुणे, नाही जमणार बा, मला लाडाकोडाचे पोर आहे.
अरे आपलं केवढं. हा दुसरी पोस्ट.
कारण
जगामध्ये त्रिमूर्ती पाहायला नाही भेटत, माझी त्रिमूर्ती आहे ती.
मग घेऊन जा, आम्हाला बी नाही करायचं.
नाही नाही
जो नाही
कारण हे बाय मा
बाई, तू सोन्याची असली तरी नको आम्हाला.
नाही, जो किडनी, ऐकून घ्या, जो किडनी देईल त्याच्याशी मी लग्न करणार आहे.
नको
नको,
नको नको,
हा
आम्ही बारी बारी आणू.
एक ते बा तुमच्या हो ऐका, तुमच्या
चला रे बरं उठा.
आमच्याकडे गोण्या.
देखताच पाहिलं ना महापुरीचं कुठे दुखायला लागलं पाहिले
हा
कळालं कळालं.
ना?
राहू द्या राहू द्या, तुम्हाला तर राहू द्या पोर.
हा
चला रे.
हा, मग येते का जाते का?
हा
आणि तुम्ही वरून बात्या आमचं तिघायचं करेल का, तिघायचं करेल का?
तिच्या संग करायचं आहे, तिथं दुखायला लागलंय.
हा?
नाही नाही, आम्हाला अशी दुःख भरी पोर नकोय.
आता बसल्या बसल्या दुखत आहे, नंतर किती दुखल.
सांगा बरं मग.
नको नको.
हा?
काय बरं आहे ना, आपल्याला दुःख भरी पोर नकोय. चला उठा लवकर.
हा तिथं साधा दुखतच राहील.
मग हे काय बोल राहिले तुम्ही?
जा मग, जा जा जा.
हा
पोहे खाऊ जाते का या दळात
तुमचा नाश
नाही नको पोहे,
नाही नाही, काहीच नको.
काय नको, काहीच नको.
आता?
ऐका,
तुम्ही आमच्या किडना घ्यायला लागले नाश्ता झाली.
नाही नाही, जाताना तिथे एखादं हॉटेल लागलं तिला करून घ्या.
नाही आम्ही करू.
ते आम्ही पाहून घेऊ पोरी, तू नको काळजी करू.
तू पैसेच काळजी नको घेऊ बाई.
पाहुणे हो, जर एखादा कोणी किडनी देणार असं पोरगा तर कळव मला. हा?
कुत्र्याची लावायची का? काय बोय बाय पा मारू राहिली
काय बोलायचं राहा तुम्ही?
अय हात नको उचली चाल.
हे काय?
काय बोलला तो ऐकला का?
मग बरोबर आहे ना मग, आमचे काय जनावर आहे काय?
थांब मामा हात उचली ती का?
चल कर.
चल रे बाई मागं, एका बुक्की तुला आउट
दादा
दे
करीन मी.
मामा तुमची
का इकडे तोंड
दादा
पोरे म्हणून काय बोलत
घाल बरं
हिची चाल
नाही हो?
तू.
उठलंय.
एक मिनिट, तुम्ही
तिला घेऊन तुम्ही मारू राहिली.
ए
ए जाय तिकडे होय, चल रे, जाऊ दे, चल तू.
तुमची पोरे म्हणून सांगा मामा.
हो, बरं ना,
जा ना, जा ना तुम्ही जा ना.
अरे
चला रे.
तुम्ही बावचरले का पोर पाहून?
ए चाल जाऊ दे.
आमच्या हात उघडी
त्या आल्या पोर पाहून.
तू भाव तरली पोर पाहून.
अरे
एवढे पैसे.
ए बाई ए, ए बाई ए, अगं तू शहाणी सुद्धा तुझे पोरं सांभाळ ना.
तिची किडनी फेल आहे, चला रे.
ते तुमची त्रिमूर्ती घेऊन जा.
अरे भाऊ, तू पोरीची किडनी बरोबर नाही आणि तू पोर काय वस्तू किती माझ्या पोराबरोबर.
अरे पण ते आताच,
हा
चांगली आहे का दिली
अगं पण
अरे जाऊ दे रे, जाऊ दे रे.
बुक्की बिक्की पडली तर जाम होईल ती पोर.
कुत्र्याची टाका.
अगं पण ते आताच कुदायला लागले ना, काय करते ती?
अरे नको.
आईला आईला घेऊ आईला.
तुमच्या हातामध्ये नाही राहिली, एखादी पोर कोणती नाही ना, द्या त्यांच्यावर चढून.
ए आई जाऊ दे, चाल.
सोड का
जगल का पोर एखाद्या यायच्या हाताखाली?
अरे कुठं तिच्या बरगडीला धक्का लागला तर
हा?
कुत्र्याची किडनी कुत्र्याची.
मरल ती. चाल रे, नको,
जगल
बसाव रे, कुत्री घे तुला.
कुठली बिली तर उगाच केस करायचं ते
चाल
जगल का पोर
आपल्यावर.
चला.
चला चला.
यायच्या हाताखाली?
मर रे, आपण चांगली पोर पाहू, चला.
बंदरी पोरगी पाहिली तू?
ए आरती इकडे.
काय त्रिमूर्ती चांगली नव्हत्या, धाड्याच्या नव्हत्या, एक बी सोयीचं नव्हतं.
आणि तू कोणती किती फेल झाली ती?
नाही बाई, कोणतीच किडनी फेल नव्हती, माझ्या सगळे ओके.
बाय मग तो का बरं असं अचानक दाखवलं मला?
ते कसं ना दादा, मला एक बी आवडलं नव्हतं. ते एक कसं होतं, एक आंधळ होतं, एक लंबू होतं, म्हणून म्हटले यांना कसं कलती द्यावं, म्हणून म्हटलं खोटं बोलले मी दादा.
काय पुरी, अरे आणू आणू पाहुणे मी थकलो ना पार आता.
मग नका आणू, मी तुम्हाला आयतं रेडीमेड जावई घेऊन येते, रेडीमेड घेऊन येते ना.
काय आरती बाबाकडे बसायला? नको रेडमेड आणू, मा नाव घालते का तू आता?
नाही तुमचं नाव नाही घालणार, आधी कोर्ट मॅरेज करेल, मग तुम्ही सगळ्या समोर लग्न लावून द्या.
मग काहीच नाही करायचं, माझ्या समोरच करायचं. मी जेव्हा पाहिल तेव्हा तो लग्न लावून देईल.
बरं मी त्याला एक दिवस आधी घरी घेऊन येते.
नाही घरी नको आणू. मी जसं मला मनपसंत पास होईल तेवढं तुला करावं लागेल.
दादा तुम्हाला एक आता शेवटचं सांगू राहिला, आता जर तुम्ही जर स्थळ पाहिलं ना, शपथ मी त्या संग पळून जाईना.
काय सांगायचे?
लय झालं, लय मान राखला तुमचा.
हा मग हा घे घरात घे ते कपाशा घे.
न्यायचं तर नाही ना, फेकून द्या, नाही तर तुम्ही पिऊन घ्या तो चहा.
म्हणजे काय पोर आता चिंगारली बोलले हा? तीन तीन पोरं पाहायला आले तरी तुला पास नाही झाला. हा बर पाहतो तो आता थांब आता. दुसरा टायमाला.